तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे पाच ऑगस्ट. तर आज शेतकरी मित्रांनो जे आपला आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया नेमके हा पाऊस कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये राहील, तर याचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज सु आज जे आहे दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या दरम्यान राज्यातील जे आहे सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, वडूज, सातारा, कराड, विटा, सांगली, जत, इंदी, तुळजापूर, पेठ, लातूर, धाराशिव, बार्शी, करमाळा, केज, परळी, अहमदपूर आणि जे आहे उदगीर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे सांगली आणि साताराचा जो वडूज आणि कराड विटाचा भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये रत्नागिरी ह्या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल आज सायंकाळच्या दरम्यान कोकणपट्टीमध्ये. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्या दरम्यान सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर रा कायम राहणार आहे. तर आज रात्री दरम्यान सुद्धा आपल्याला जे आहे पंढरपूर, सोलापूर, इंदी, विजयपूर, जत, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, करमाळा जे आहे तसेच पेठ, जामखेड या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे सोलापूर भागामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज फक्त जे आहे पश्चिम Maharashtra आणि कोकणपट्टीमध्ये पावसाची हजेरी राहील आणि मराठवाड्यामध्ये असं फक्त जे आहे बीड जिल्ह्यामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. परभणी जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपला आज सायंकाळनंतर रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि नाशिक, उत्तर Maharashtra तसेच जे आहे मुंबई आणि पुणे तसेच खानदेशचा भाग, विदर्भातील जिल्ह्यामध्ये या भागामध्ये आज जे आहे आपला हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. आज फक्त जे आहे पश्चिम Maharashtra आणि कोकणपट्टीमध्ये पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारपासून ते सायंकाळ रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.